नमस्ते भारत, WH news digital में आपका स्वागत है। मैं हूं विजय खौसे। आज के खबर के प्रायोजक है एश इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर, वाड़ी, नागपुर। हम रहते हैं खबरों के आगे, खबरों के पीछे। खबर छुपाते नहीं, दिखाते हैं। राजनीति हो या सामाजिक, क्राइम हो या भ्रष्टाचार की, अन्याय हो या अत्याचार की, हम देते हैं निडरता से खबर को महत्व। आप भी खबर को महत्व देकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें, विज्ञापन देकर हमें मदद करें। आइए देखते हैं आज की विशेष खबर।
औरंगजेब की कब्र हटाने की मांग को लेकर बजरंग दल के कार्यकर्ताओं ने गणेशपेठ पुलिस स्टेशन के सामने ही एक आंदोलन किया। आंदोलन की जानकारी पुलिस को दी गई थी। आप देख सकते हैं इस चित्र में औरंगजेब के जो फोटो है उसके ऊपर में जो है जूते लगाए जा रहे हैं और उनकी एक ही मांग थी कि औरंगजेब की जो कब्र है वो हटाना चाहिए। इसी मांग को लेकर बजरंग दल ने आंदोलन किया गणेशपेठ पुलिस स्टेशन के सामने। उसके बाद जो है कुछ दूसरा गुट यहाँ पर आया है। उनका भी कहना था कि ये जो अपमानित किया गया है, वहाँ पर जो एक हमारी चादर जलाई गई है, उसको लेकर जो है दूसरा समुदाय भी आक्रामक हुआ है। पुलिस ने दोनों समुदाय को लेकर मामला शांत किया। उसके बाद जो है शाम में जो है महल एरिया में जो है बहुत बड़े पैमाने पर पथराव किया गया है, जिसमें पुलिसकर्मी भी कुछ घायल होने की जानकारी है। ये पूरा दृश्य आप देख सकते हैं। बजरंग दल के जो कार्यकर्ता है, एक जो हरे रंग के इसमें लपेटे हुए उसको जलाए जा रहे हैं। इसके लिए मुस्लिम भाइयों की भी जो भावनाएं हैं वो आहत हुई है और गणेशपेठ पुलिस स्टेशन के ऊपर में ये पूरा जमावड़ा आया है। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने नागपुर वासियों को शांत रहने का आह्वान किया है। वहीं केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ने भी आह्वान किया है कि नागपुर की जनता शांत रहे। ये परंपरा है कि नागपुर में हमेशा ऐसी बात होती नहीं है, लेकिन इस बार हुई है। तो तमाम जो दोनों समुदाय के जो लोग हैं वो शांत रहे, शांति बनाए रखे। और पुलिस का भी बहुत ही बड़ा योगदान इसमें रहा है कि तुरंत ही पुलिस आई है और जिन्होंने भी ये इसमें पथराव किया है उसके ऊपर में जो कार्रवाई आगे जारी रही है, लेकिन जनता को एक शांत रहने का आह्वान किया गया है।
के खिलाफ में जो है आज शिवाजी चौक के ऊपर में प्रदर्शन कर रहे थे। ठीक है, प्रदर्शन करना किसी के खिलाफ आपका संवैधानिक अधिकार है, लेकिन मुसलमानों की कलमे की चादर को जलाना ये कहाँ की बात हुई। वहां पर जो है कलमे की चादर को जलाई गई, जिसमें हमारे कुछ बंदों ने जाके विरोध किया और उसके बाद में प्रकरण सामने आया और पुलिस वालों ने लाठीचार्ज सिर्फ एक पक्ष के ऊपर किया, जबकि वो शांतिपूर्वक ढंग से वहां बैठकर सिर्फ ये डिमांड रख रहे थे कि जिन्होंने कलमे की चादर जलाई उनको अरेस्ट करो और उनको लेकर आओ। लेकिन मसला ये हुआ, आज यहाँ पे हमारे को जो है डीसीपी और एसीपी साहब ने जो है आश्वासन दिया कि, और वो हमेशा आश्वासन वाला लॉलीपॉप मिलता है हमारे को, जिसको हम बोलते हैं। अभी हमने वही बात की है कि आप कल बुलाओगे उसको एक नोटिस देंगे और 2 घंटे के बाद में उसको सलाम दुआ कर देंगे, फिर उसकी डेयरिंग बढ़ जाएंगी और फिर यही काम करेंगे। और दूसरा, अगर हमारे खुद के ही अल्पसंख्यक आयोग के जो चेयरमैन है वो क्या वो हजरत औरंगजेब के खिलाफ हाँ जो ये सारी चीजें बोल रहे, आज वो कहाँ है? जिन मुद्दों के ऊपर उनको बोलना चाहिए तब उनके फोन नहीं आते। आज वो हजरत औरंगजेब के खिलाफ उन्होंने खुद कहा, और मस्जिद के अंदर में जब वो गेट तोड़ के घुसा गया उस पर भी उनका कोई प्रतिक्रिया नहीं। लेकिन भाजपा के जितने मुद्दे निकलते हैं उसके लिए समर्थन में खड़े हो जाते हैं। तो हमें ऐसे अल्पसंख्यक आयोग के मुसलमानों के रहनुमा की जरूरत नहीं, हमें कौम को लीडर की जरूरत है, डीलर की नहीं है। अल्हम्दुलिल्लाह ये कौम जो है अपने अपने हक के लिए खुद आवाज उठा लेंगी। आप जो है आप एकदम फेयरली जो है इसकी जो है रिपोर्टिंग कीजिए और लोगों तक पहुंचाइए। हमें किसी के त्योहार, किसी के प्रोटेस्ट से कोई लेना देना नहीं है, लेकिन अगर आप हमारे सेंटिमेंट पे, दरगाहों पे, हमारे ईमान पर, कलमे पे, कुरान पे, इस पर अगर हमला करेंगे, आपने हमारे।
आणि काही जे समोरचे हिंदू लोक आहेत तेही तिथे होते, कारण भरपूर गर्दी इथे असतात. आणि ते असं मी ज्यावेळी मला सांगण्यात आलेलं आहे की समोरासमोर आले, ते वेगवेगळे म्हणजे डिस्टन्सवर होते, परंतु समोरासमोर होते. तर ते असं एक आम्हाला दिसतं आहे. आणि कोणीही कायदा हातात घेऊ नये, ज्यांनी घेतलं त्याच्यावर आम्ही कारवाई करतोय. भरपूर मोठी संख्यामध्ये आपण लोकांना अरेस्ट केलेलं आहे. आणि तसेच कोणी अफवावर विश्वास ठेवू नये. कोणी जर अफवा पसरली तर त्याच्याविरुद्ध आम्ही कारवाई करणार आहे. आमची सायबर टीम्स आहेत आणि ते एक एक याच्यावर बघत आहे, कोण कोणते ग्रुपमध्ये काय काय टाकतो आहे. तर असे काही दिसले तर त्यांना आम्ही सोडणार नाही.
किती लोक ताब्यात घेतले सर?
10 ते 15 लोक आहे, परंतु जे अजून किती झालेले आहे ते सध्या मी सांगू नाही शकणार, परंतु ती कारवाई सध्या चालू आहे.
नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री नागपूरचे आहेत. दंगा इथं होतोय आणि पोलिसांना कोणत्या गोष्टी कळत नाही. परंतु मागच्या महिनाभरापासून या राज्यामधलं वातावरण खराब करून हिंदू मुसलमान असे भांडण लावून दंगली घडवून स्वतःची पोळी भाजवण्याचं षडयंत्र राज्य सरकारने करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे.
ज्याच्यातून हिंदूंचं जनजीवनही खराब व्हायचं, मुस्लिमांचं जनजीवन खराब करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची असा उद्देश हा दिसतोय. आणि म्हणून ह्या दंगली घडवण्यास पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार आहे. या जबाबदारीतून राज्य सरकारला बाजूला हटता येणार नाही. याच्यातून हिंदूंनाही त्रास होणार, मुस्लिमांनाही त्रास होणार, परंतु राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या ज्या काही अंगीकृत संघटना आहेत त्या अशा पद्धतीने या राज्याचं वातावरण खराब करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात.
आपण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे अतिशय निंदनीय आहे. आत्ता हे सगळं थांबलं पाहिजे, सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण संविधानाला मानणारी लोक आहोत. या ठिकाणी सरकारमध्ये बसलेले आदरणीय मुख्यमंत्री आहे, त्यांचं शहर जर जळत असेल तर मग त्याला काय अर्थ उरत नाही. या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवणं अतिशय गरजेचं आहे आणि छोट्या छोट्या काही शिल्लक कारणांवरनं एक दुसऱ्यांना भडकवणं बंद झालं पाहिजे. ही तंबी आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना पण दिली पाहिजे, सगळ्या नेत्यांना पण दिली पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. बाबा, महाराष्ट्र जपा अशी माझी विनंती आहे.
नागपूरमध्ये काही अफवा पसरल्यामुळे धार्मिक तणाव निर्माण होण्याची स्थिती निर्माण झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये नागपूरने नेहमी शांततेचा इतिहास हे नागपूरची विशेषता राहिलेली आहे. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये, शांतता प्रस्थापित करावी आणि कोणीही रस्त्यावर येऊ नये. सगळ्यांनी कायदा आणि व्यवस्थेला सहकार्य करावं आणि सलोख्याचं आणि सौहार्दाचं वातावरण ठेवण्याची नागपूरची जी परंपरा आहे त्या परंपरेनुरूप आपला व्यवहार करावा. ज्या ज्या लोकांनी चुका केल्या असतील किंवा ज्यांनी गैरकायदेशीर कृत्य केले असतील त्यांच्यावर सरकार कारवाई करेल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.
सकाळचं जे काही आंदोलन होतं त्या आंदोलनानंतर पोलिसांनी सगळी मध्यस्थी भूमिका निभावली होती, पण बाहेरच्या वस्त्यांमध्ये येऊन महाल परिसरात असेल, बडकस चौक परिसर असेल, याला त्रास देणे, तिथल्या सामान्य नागरिकांना त्रास देणे अशी विदारक स्थिती तिथे आहे. सध्या आता स्थिती कंट्रोलमध्ये आली असं सीपी साहेबांचं म्हणणं आहे. मी आता डीसीपींशी बोलतोय, पण अजूनही मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू आहे. दोन्हीही बाजूंचे लोक आता रस्त्यावर आहेत. पहिल्यांदा तर मी दोन्ही बाजूंच्या लोकांना, जे त्या वस्त्यांमधले लोक आहेत त्यांना मी विनंती करतोय की आपण शांत राहावं आणि जे लोक बाहेरून येऊन त्यांनी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला त्यांना तात्काळ पोलिसांच्या हवाले करावं, जेणेकरून त्यांना कडक शासन होईल अशी विनंती मी माननीय आमचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय देवेंद्रजींना केली आहे, राज्यमंत्री माननीय पंकज भोयरांना केली आहे आणि निश्चित कारवाई होईल असा मला विश्वास आहे. पण ही आत्ता जी स्थिती आहे ती प्रचंड टेन्शनची आहे असं मला.
जे आतापर्यंत घडलं त्याच्यामध्ये ते लक्ष न देता त्या संदर्भात आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरण राहिलं पाहिजे. नागपूरचा आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की नागपूर ये बोलते की अमन का शहर आहे, त्याच्यामुळे याला कुठेही गालबोट लागता कामा नये अशी आमची इच्छा आहे. त्याच्यामुळं अतिरिक्त बळाचा वापर करण्याचीही आमची इच्छा नाही, परंतु नाविलाजाने त्या ठिकाणी आम्हाला करावं लागतं.
नहीं, ये किसी मिसकम्युनिकेशन के कारण ये घटना घटी है. अभी सिचुएशन कंट्रोल में है. हमने अपना फोर्स पूरा यहाँ पे स्ट्रांग है. सबसे हम अपील करते हैं कि कोई बाहर ना निकलिए और इसका पालन कीजिए और पत्थरबाजी ना करिए. काफ़ी पत्थरबाजी वहाँ से हो रही है, तो हमने उनको आगे शो ऑफ फोर्स किया था, उन पर टीयर गैस का भी वापर किया था. अभी सिचुएशन कंट्रोल में. कई छोटी छोटी कोई गाड़ी को एक आग लगाई है तो उसको हमने फायर ब्रिगेड बुला के उसको भी हमने प्रोटेक्टिव सपोर्ट फोर्स देके उसको भी बुझाया है.
पुलिस कर्मी भी इंजर्ड हुए हैं.
हाँ, थोड़े बहुत इंजोर हुए हैं, कुछ आगे पीछे. मेरा भी थोड़ा सा पैर इंजोर हुआ है पत्थरबाजी में, तो वो चल रहा है. बट हम लोग का भी सबसे विनती है, अपील है कि प्लीज़ शांति बनाए रखिए और हम लोग सबसे अपील करते हैं शांति बनाए रखिए और अभी उचित जो कानूनी कार्रवाई है वो शुरू है. अफवाह पे विश्वास ना रखिए, आप अपने शांति बनाए रखिए, लॉ एंड ऑर्डर को डिस्टर्ब मत कीजिए और पुलिस का सपोर्ट कीजिए. हम लोग आप जो भी लीगल कार्रवाई वो कर रहे हैं.
दगडफेक केली, म्हणजे जाळपोळ विझवायसाठी आलेल्या फायर ब्रिगेडवर सुद्धा दगडफेक केली, पोलिसांवर हमला केला. आणि हे असे गुन्हेगार आहे की त्यांना देवेंद्रजी फडणवीस यांचं असलेलं समाजाभिमुख सरकार आवडत नाहीये, त्याचा विरोध करायचा आहे आणि त्याचं रूपांतर आज नागपूरमध्ये झालं. माझी सर्व जनतेला आव्हान आहे की असे प्रसंग घडवण्याचा कारस्थान निश्चितपणे विरोधक किंवा समाजकंटक करतील. आपण सावध राहावं. समाजामध्ये शांतता निर्माण निश्चितच झाली पाहिजे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचं गृह खातं निश्चितच अशा समाजकंटकाचा पुरता बंदोबस्त करतील हा माझा विश्वास आहे.
नागपूरमध्ये सकाळी मोर्चा निघाला आणि दुपारी याच्यामध्ये तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. दोन गट आमने सामने आले, पोलिसांनी मध्यस्थी केली. त्यानंतर संध्याकाळी हा मोर्चा परत कसा काय निघाला? गुप्तचर यंत्रणा स्थानिकची काय करत होती? जर दुपारी चित्र स्पष्ट झालं होतं की दंगल घडणार आहे, मग संध्याकाळी या लोकांना एकत्र येण्याची परवानगी कुणी दिली? त्यामुळे हे सुनियोजित होतं. नागपूरच्या दंगलीचा मास्टरमाइंड अक्का कोण आहे हे आता महाराष्ट्रासमोर चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. या दंगलीला काही दिवसापासून धार्मिक उन्माद, मतासाठी ध्रुवीकरण अशा पद्धतीचे विषारी विचार पेरण्याचं काम काही जणांनी केलं, त्यामुळे दंगल या ठिकाणी घडलेली दिसते. या दंगलीला सर्वस्वी ट्रिपल इंजन राज्य सरकार जबाबदार आहे. कुणालाही जबाबदारी झटकून चालणार नाही. मुळात लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये पाडापाडीला पाडापाडीच्या आंदोलनाला परवानगी कशी काय देता येते हा प्रश्न मी विचारतोय. आणि आम्ही काही दिवसापूर्वी भाकीत केलं होतं की महाराष्ट्राचा हे मणिपूर करायला निघालेत, त्याच दिशेने या ठिकाणी वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणून या घटनेचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत असून राज्यपालांनी तात्काळ दखल घेतली पाहिजे अशी सुद्धा.
दोस्तों, खबर देखने के लिए आपका शुक्रिया। आज के लिए बस इतना ही, फिर मिलेंगे नए खबर के साथ। तो बने रहिए WH news के साथ। चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, फेसबुक इंस्टाग्राम पर फॉलो करें, विज्ञापन देकर हमें आर्थिक मदद करें। धन्यवाद।